कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. वाशिष्ठीची दाभोळ खाडी हा परिसर म्हणजे पर्यटकांसाठी पर्वणी आहे. सर्वसामान्य लोकांना निसर्गाच्या जवळ घेऊन जाणाऱ्या दाभोळ खाडी आणि दाभोळचा धक्का हा निसर्ग सौंदर्याचं जणू प्रतीक आहे. मात्र या सौंदर्यामध्ये अजून एक जेटीची भर पडणार आहे. दाभोळ बंदर हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक महत्त्वाचं बंदर. दाभोळ बंदरावर मोठ्या प्रमाणामध्ये माशांची उलाढाल होते. अनेक वर्षापासून दाभोळच्या आणि आसपासच्या गावातील मच्छीमार बांधवांनी नव्या जेटीची मागणी केली होती. ही मागणी पूर्ण झालेली आहे. मासळी उतरवणी केंद्र जेटी व्हावं अशी स्थानिक मच्छीमारांची मागणी होती. अखेर दापोलीचे आमदार आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दाभोळमध्ये प्रस्तावित जेटीचं भूमिपूजन केलं. त्यामुळे दाभोळच्या विकासाच्या दृष्टीनं अजून एक महत्त्वाची बाब समोर आलेली आहे. ती म्हणजे दाभोळ धक्क्याचा आता कायापलट होणार आहे. दाभोळला अजून एक जेटी मिळणार आहे. दरम्यान योगेश कदम यांनी विरोधकांना थेट इशारा दिलाय. दाभोळमध्ये विधानसभेमध्ये युती विरोधात काम झालं असून ज्यांनी हे काम केलेलं आहे त्या लोकांचा रिपोर्ट माझ्याकडे आहे, पण माझ्या आधी तो रिपोर्ट वरती गेलाय, असा थेट इशारा युती विरोधात काम करणाऱ्या लोकांना राज्यमंत्री योगेश कदमांनी दिला.
पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. आणि डॉक्टर साहेब, आपण जो शब्द मी दिला होता त्या शब्दाला जाणणारा शेवटी रामदास भाईंनी एक आम्हाला शिकवण दिलेली आहे. शब्द दिला की तो पाळायचा. शंभर टक्के युतीचं पालन हे शंभर टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील केलं जाईल. आपण एकत्र म्हणूनच आपण निवडणुका लढू, याबद्दल कुठलीही माझ्या मनामध्ये शंका नाही आणि तुम्ही देखील ठेवू नका. आपण एकत्र म्हणून लढायचंय. पण शेवटी तिथे देखील सगळं तोलमाप सगळं मोजणी होणारच आहे. कोणी काम केलंय, कोणी काम नाही केलंय. आणि हा सगळा रिपोर्ट माझ्या मी द्यायच्या अगोदरच वरती पोहोचलेला आहे, आपल्या पक्षामार्फतच तो पोहोचलेला आहे. त्यामुळे त्याबद्दल काही जास्त बोलणार नाही. परंतु कारण मगाशी उल्लेख झाला की दोन उदय आणि मग दोन रोहन वगैरे असा काहीतरी, आणि म्हणून जे काही वरती जो काही संदेश द्यायचा आहे तो गेलेला आहे. परंतु आपण सर्वांनी अतिशय ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी अतिशय महत्वाची भूमिका बजावली. मला उल्लेख जाणून बुजून मला उल्लेख करायला हवा आहे, जरी आज व्यासपीठावर न बोलत असलो तरी सुद्धा की आर एस एस मार्फत ह्या निवडणुकीमध्ये जे काम झालं, मला वाटत नाही आमच्या माझ्या राजकीय आयुष्यात जास्त मोठं नाही, परंतु जे काम झालं खऱ्या अर्थाने ते काम देखील आपल्या विजयामध्ये एक सिंहाचा वाटा आर एस एसचा होता हे नाकारून देखील चालणार नाही.
दाभोळच्या भाजपमध्ये फाटाफूट झाली असून दाभोळ भाजपमध्ये मतभेद असल्याचे संकेत मंत्री योगेश कदम यांनी आपल्या भाषणात दिले. दाभोळ जेटीसाठी महाराष्ट्र मत्स्योद्योग विकास महामंडळाच्या वतीनं सात कोटी ब्याण्णव लाख एकवीस हजार रुपये आठशे शहाऐंशी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. या मासळी उतरवणी जेटीमुळे येथील मासळी उद्योगाला मोठी चालना मिळण्यास मदत होणार आहे. यावेळी दाभोळचे स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. Tejas Borgare, Kokan Katta news, Dabhol, Ratnagiri.
ह्या अपेक्षेने जनतेने एकदा निवडून दिलं आणि असं म्हणतात की नवख्या उमेदवारासाठी पहिली निवडणूक ही काय सोपी असते, तशी सोपी असते अन्य निवडणुकाच्या तुलनेमध्ये. कारण नवखा याच्याला संधी देऊन बघूया, समजी बरोबर की नाही, संधी देऊन बघूया, काम करतो की नाही बघूया, अशी एक संधी जनता देते पहिल्या निवडणुकीमध्ये. आणि त्यावेळेस आपण निवडणूक जिंकलो. दुसऱ्या निवडणुकीमध्ये मात्र जनता ही तुम्हाला मागच्या पाच वर्षाच्या कालावधीचं तुमचं काम बघून तुम्हाला म्हणजे तुलना एक एकंदरीत एक तुलना होत असते की बाबा ही व्यक्ती, या व्यक्तीने काम कशा पद्धतीने केलं, हा वागतो कसा, हा बोलतो कसा, म्हणजे पाच वर्षाच्या तुमच्या कामावरती जनता त्यावर तुम्हाला मतदान करणार असते. आणि म्हणून दुसरी विधानसभेची निवडणूक ही अतिशय महत्वाची असते. मला सांगायला अतिशय आनंद होतोय की पहिल्या निवडणुकीमध्ये आपण जवळपास साडेतेरा चौदा हजाराच्या मताधिक्याने जिंकलो, दुसऱ्या निवडणुकीमध्ये आपण जवळपास पंचवीस हजाराच्या मताधिक्याने जिंकलेलो आहोत. आणि म्हणून मला वाटतं जनतेने भरभरून आशीर्वाद दिलेत. आणि विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसला दाभोळ गावाचं मतदान आणि दोन हजार चोवीसला दाभोळ गावाचं मतदान, डॉक्टर साहेब दोन हजार चोवीसला शंभर टक्के आपल्या सर्वांच्या साथीने दाभोळ गावाला दाभोळ गावाने दोन हजार एकोणीस पेक्षाही जास्त मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. त्यासाठी देखील आपल्या सर्वांचा आभार मानतो. अनेक आपले सर्व कार्यकर्ते जोडले गेले, उदयजी असतील किंवा आपण असाल, किंवा आमचा श्याम असेल, आमचा रोहन असेल, सुधीर भाऊ, सुधीरजी आणि आमची सगळी जुनी मंडळी तर आहेच, आपल्यावर सगळी मंडळी तर आहेच आहेतच. शिवसैनिक दोन हजार सोळा पासून ते सोबत होते, आपले शाखा सगळी मंडळी अर्थातच मेहनत घेत होते, पण या सगळ्यांच्या साथीला आपल्या सर्वांची साथ लाभली आणि हळूहळू दाभोळ गावामध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपण मताधिक्य घेतोय. आणि नक्की आता परतफेड करायची जबाबदारी संपूर्णपणे माझी आहे ना. शेवटी जनतेला माझ्याकडनं विकास कामांची अपेक्षा आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आपण जे काही मताधिक्य मिळवलं ते आपण विकास कामांच्या जोरावरच आपण ती निवडणूक लढवली आणि जनतेने विकास कामांच्या अपेक्षेनेच आपल्याला मतदान केलेलं आहे. आणि म्हणून माझी जबाबदारी शंभर टक्के वाढते, शंभर टक्के माझी आता जबाबदारी वाढते. त्याबद्दल देखील आपला सर्वांना आश्वासित करू इच्छितो. आता अनेक मंडळी काही लोक म्हणतील की आता दादा तुमचा आता मंत्री झाला, आता आता ते बसणार मंत्रालय, आता ते जाणार महाराष्ट्रामध्ये, मग कधी छत्रपती संभाजीनगरमध्ये असतील, कधी नांदेडला असतील, कधी अमरावतीला असतील, मग कधी नागपूरला असतील, कधी मुंबईत असतील. मग अशाला आता दादा तुम्हाला काही दापोली मतदारसंघामध्ये आता काही वेळ देणार नाही असं काही लोक करायचे तुम्हाला येऊन सांगतील, पण कोणावरती काही विश्वास ठेवायचं कारण नाही. मी आपला सर्वांना शब्द देतोय, आमदार असताना दापोली मतदारसंघामध्ये जवळपास आपण तीन ते साडेतीन हजार कोटीचा आपण निधी आणला. आता तर आपण मंत्री आहोत, हा साडेतीन हजाराचा कोटीचा आकडा शंभर टक्के आपण अडीच तीन वर्षामध्येच गाठू आणि पाच वर्षामध्ये ह्यापेक्षा जास्त निधी आपण खेचून आणू. आता तर मी स्वतः मंत्रालयात बसलोय, आपलं कार्यालय सहाव्या माळ्यावरती आहे.
सहाव्याच माळ्यावरती मुख्यमंत्री साहेबांचं देखील कार्यालय आहे. मी फक्त तिथून जायचं आणि मला त्यांच्याकडे जाऊन फक्त निधी आणायचा आहे. मग आपल्याला काही चिंता करायचं कारण नाही. आणि एकंदरीत शेवटी संपर्क देखील आपला शंभर टक्के वाढणार. आपला काय माझा संपर्क तुटेल, मी गावात येणार नाही असं काही भाग नाही. आणि मी निर्णय घेतलेला आहे, पुढचे कितीही महिने लागू द्यात, तर दोन महिने लागू द्यात, चार महिने लागू द्यात, सहा महिने लागू द्यात, परंतु दापोली मतदारसंघामधल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावाचे आभार मानायला योगेश कदम स्वतः येणार आहे. आपल्या सर्वांचे आभार मला मानायचे आहे. सन्माननीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून आपण आपल्या मतदारसंघामध्ये भरघोस निधी आपण आणणारच आहोत. आपले आठवले साहेब केंद्रामध्ये मंत्री आहेतच, त्यांचे आशीर्वाद आहेतच. त्यांचा देखील मला ज्या दिवशी मी शपथ विधी झाला त्या दिवशी त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच नक्कीच त्यांनी देखील सांगितलं की योगेश, काही तुझीकडची कामं असतील ते मला देत जा, आपण ती देखील मंजूर करून घेऊ. म्हणजे आठवले साहेबांचे देखील, आणि ते खातं अतिशय महत्वाचं आहे, आपण दुर्लक्षित आहे, आपण त्यावर जास्त कधी कामं आपण आणली नाही. परंतु आता मात्र दोन गोष्टी मी करणार आहे. जसं आपण आता इथे जे काही भूमिपूजन केलंय ते केंद्रशासित योजना आहे, अशा केंद्र शासनाच्या अनेक योजना आहेत ज्याचा आपण लाभ आपण मतदारसंघात आपण घेऊ शकतो. तर त्यासाठी मी स्वतः दिल्लीपर्यंत जाऊन पाठपुरावा करणार आणि निधी दिल्लीवरनं देखील मी आता खेचून आणणार आहे. एकंदरीत आता आपला तुमचा योगेश दादा शंभर टक्के आपला मतदारसंघाचा विकास करण्यासाठी कुठेच कमी पडणार नाही, हेच मला आपल्या या माध्यमातून सांगायचंय. आणि एवढंच फक्त सांगायचं जाता जाता की आपल्याला शेवटी आपली बांधिलकी ही विकास कामाची आहे. पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. आणि डॉक्टर साहेब, आपण जो शब्द मी दिला होता त्या शब्दाला जागणारा शेवटी रामदास भाईंनी एक आम्हाला शिकवण दिलेली आहे, शब्द दिला की तो पाळायचा. शंभर टक्के युतीचं पालन हे शंभर टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील केलं जाईल. आपण एकत्र मिळूनच आपण निवडणुका लढू, याबद्दल कुठलीही माझ्या मनामध्ये शंका नाही आणि तुम्ही देखील ठेवू नका, आपण एकत्र मिळूनच लढायचंय. पण शेवटी तिथे देखील सगळं तोलमाप सगळं मोजणी होणारच आहे, कोणी काम केलंय कोणी काम नाही केलंय. आणि हा सगळा रिपोर्ट माझ्या मी द्यायच्या अगोदरच वरती पोहोचलेला आहे, आपल्या पक्षामार्फतच तो पोहोचलेला आहे, त्यामुळे त्याबद्दल काही जास्त बोलणार नाही. परंतु कारण मगाशी उल्लेख झाला की दोन उदय आणि मग दोन रोहन वगैरे असा काहीतरी, आणि म्हणून जे काही वरती जो काही संदेश द्यायचा आहे तो गेलेला आहे. परंतु आपण सर्वांनी अतिशय ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी अतिशय महत्वाची भूमिका बजावली. मला उल्लेख जाणून बुजून मला उल्लेख करायला हवा आहे, जरी आज व्यासपीठावर न बोलत असलो तरी सुद्धा की आर एस एसच्या मार्फत ह्या निवडणुकीमध्ये जे काम झालं, मला वाटत नाही आमच्या माझ्या राजकीय आयुष्यात जास्त मोठं नाही, परंतु जे काम झालं खऱ्या अर्थाने ते काम देखील आपल्या विजयामध्ये एक सिंहाचा वाटा आर एस एसचा होता हे नाकारून देखील चालणार नाही.
फेब्रुवारीला सन्माननीय शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि अठरा तारखेला माझा वाढदिवस आहे. तर ह्या आपण महसूल पंधरवडा हा आपण साजरा करतोय, जेणेकरून आपल्या मतदारसंघामध्ये असलेल्या दापोली तालुक्यामध्ये जेवढे सर्कल आहेत, महसूल विभागाचे सर्कल जेवढे आहेत, त्या प्रत्येक सर्कल आपण महसुली कॅम्प घेणार आहोत. त्या कॅम्पमध्ये तुमचे जेवढे दाखल्याचे अर्ज तुम्ही केलेले आहेत ते सगळे दाखले दिले जातील. तुम्ही जेवढे वारस तपासचे अर्ज केले असेल ते वारस तपासचे अर्ज तिथे छाननी करून तिथल्या तिथे ते पूर्ण केले जातील. महसूल कार्यालयाशी निगडीत तुमचे जेवढे प्रश्न आहेत ते जागच्या जागी तुम्हाला तहसील कार्यालयात न जाता तुमच्या जागच्या जागी सोडवले जातील. असे कॅम्प आपण प्रत्येक सर्कलने आपण भरवतोय. उद्देश एवढाच आहे की आपल्या मतदारसंघामधल्या एकाही व्यक्तीला तहसील कार्यालयाचे हेलपाटे मारायची वेळ येऊ नये आणि त्याच्या गावामध्येच त्याचे ते महसुली प्रश्न सोडवले जावेत अशा पद्धतीने आपण ते कॅम्प आपण राबवतोय. तर जेणेकरून आपल्याला ह्या खात्यामार्फत जास्तीत जास्त आपल्याला सेवा आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या जनते करत असताना अर्थात दापोली मतदारसंघामध्ये आपण जास्तीत जास्त त्या गोष्टी आपण राबवणार आहोत. गृहराज्यमंत्रीपद मिळाले म्हणून याचा अर्थ असा होणार नाही की बाबा कोणतरी आला आणि दिले ठेवून, आमचा दादा मंत्री आहे, बघतील काय ते, ते आम्हाला सोडून घेतील. तर नक्कीच आपण सर्वांनी त्याची काळजी देखील घ्यायची आहे. शेवटी त्या दिवशी देखील सांगितलं होतं की दापोली आता शेवटी दापोली जसं आपण म्हटलं, उदयजीने सांगितलं की दापोली मतदारसंघाला जवळपास पन्नास वर्षाच्या नंतर मंत्रिपद मिळालेलं आहे. याचा अर्थ असा होतो की आता दापोली तालुक्यात टाचणी जरी पडली तरी सुद्धा महाराष्ट्राला त्याचा आवाज जाणार आहे. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आता आपल्या दापोली मतदारसंघावरती असणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी काळजीपूर्वक तिथे ह्यापुढे वाटचाल करायची आणि आपण करा, त्याबद्दल कुठली शंका नाही. अनेक यंत्रणा मी राबवतोय. एक मी निर्णय घेतलेला आहे की आपलं तहसील कार्यालयामध्ये आता पूर्ण वेळ माझा एक अधिकृत पीए माझा तहसील कार्यालयामध्ये तुमच्या मदतीसाठी बसलेला असणार आहे पूर्ण वेळ. एक आपल्या पंचायत समितीमध्ये दुसरा एक माझा पीए तो देखील पूर्ण वेळ तिथे बसलेला असणार आहे. म्हणजे आणि आपले सगळे सहकारी तर आहेतच, परंतु आपल्या सर्वांच्या मदतीकरता माझा अधिकृत पीए आपल्या त्या शासकीय कार्यालयामध्ये तिथे बसलेला असणार आहे. म्हणजे सगळी तुम्हाला तिथे तुमच्या कामासाठी तिथे मदत करणार आहे. तर आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक नागरिकाला ह्या मंत्रिपदाचा उपयोग झाला पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि कोणावरती अन्याय होणार नाही, अन्याय होणार नाही याची देखील खात्री अर्थात मी घेतली पाहिजे. त्याचा आपण उपाययोजना करतोय. नक्कीच भविष्यामध्ये देखील आपण आपला संपर्क हा असंच आपण ठेवणार आहोत. आणि मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे मला कल्पना आहे की अनेक दिवसांपासून मला फोन येतोय की दादा आपल्या दाभोळला मिरवणूक काढायची आहे, मिरवणूक काढायची आहे, परंतु तो मुहूर्त काय आला नाही. परंतु मी आता सांगितलेलं आहे की आता आपण सत्कार सन्मान हे आपण आता स्वीकारण्यापेक्षा आपण आता कामाला लागूया आणि विकासाला आपण जास्त जोर देऊया. नाहीतर पुढचे सहा महिने सत्कार होत राहतात आणि मग ते कामांच्या याला गती मिळत नाही. परंतु नक्कीच आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे सत्काररूपी आशीर्वादच आपण सर्वांनी मला दिलेले आहेत, ते नक्कीच मी स्वीकारलेले आहेत. परंतु भविष्यामध्ये आपल्या मतदारसंघाची विकासात्मक जी वाटचाल आहे ते अशीच जोमाने ही चालू राहील हा शब्द आपण सर्वांना देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.